कोल्हापूर रेल्वे स्थानकाचा परिसर प्रचंड खड्डेमय झालाय. रेल्वे स्टेशन आवारात आल्यानंतर रिक्षा किंवा वाहनांची चाकं खड्ड्यात आपटतात आणि पर्यटक कोल्हापूरचं नाव वेगळ्या अर्थानं मनात ठेवतो. पावसामुळे तयार झालेल्या डबक्यातून वाट काढत रेल्वे स्थानकाच्या प्रवेशद्वारापर्यंत पोहोचण्यासाठी अक्षरशः कसरत करावी लागते. एकीकडं कोल्हापूर रेल्वे स्थानकाचं सुशोभीकरणाचं काम सुरू आहे, तर दुसरीकडं रेल्वे स्थानकाच्या आवारातील रस्त्यांच्या भीषण दुरावस्थेकडं कुणाचंच लक्ष नाही.
रेल्वेनं कोल्हापुरात आलेला पर्यटक किंवा भाविक रेल्वे स्थानकावरून बाहेर आला की त्याचं स्वागत खड्डेमय रस्त्यांनी होतं. रेल्वे स्थानकाच्या इमारतीपासून रस्त्यांवर भले मोठे खड्डे पडले आहेत. विशेषतः शाहूपुरी पोलीस ठाण्याकडून रेल्वे स्थानकाकडे येणाऱ्या रस्त्यांवर खड्डे म्हणण्यापेक्षा डबरेच दिसून येतात. एखाद्या रिक्षाचं चाक या खड्ड्यात गेलं की रिक्षा अगदी 45 अंश कोनात कलते. त्यामुळे रेल्वे स्थानकात येताना किंवा जाताना पर्यटकांना हादरे दणके सहन करावेच लागतात. गेल्या 4 दिवसात झालेल्या पावसामुळे रेल्वे स्थानकाच्या आवारातील डबके आणि चिखलामुळं संपूर्ण परिसर बकाल दिसतोय. त्यामुळं कोल्हापूरची प्रतिमाच बिघडत चालली आहे. पण रेल्वे प्रशासनाचं रस्त्यांच्या दुरुस्तीकडं अजिबातच लक्ष नाही. कदाचित गुळगुळीत रुळांवरून जाणाऱ्या रेल्वे अधिकाऱ्यांना रस्त्यावरील खड्ड्यांची जाणीव झालेलीच नाही. पण सध्या तरी कोल्हापूर रेल्वे स्थानकाच्या आवारातील रस्त्यावरून प्रवास करणं म्हणजे दिव्य बनलंय.